कसलीच खंत नाही. कुठलेच फूल आता मजला पसंत नाही. कळते मला अरे हा माझा वसंत नाही. हा कालच्या विषाचा दिसतो नवीन प्याला. समजू नकोस माझ्या फसण्यास अंत नाही. जमवूनही तुझ्याशी माझे तुझे जमेना. इतका तुझ्याप्रमाणे मी शोभिवंत नाही. मी सोडणार नाही हे गाव आपल्यांचे. सारीच माणसे अन कोणीच संत नाही. थकुनी किती प्रवासी पडले धुळीत मागे. रस्त्यास वाहणाऱ्या कसलीच खंत नाही. मजला दिसेल का तू वरदान विस्तवाचे. दुनिये आता रडाया मजला उसंत नाही. दारात दुःखितांच्या मी शब्द मागणारा. तितकी अजून माझी कीर्ती दिगंत नाही. मी रंग पाहिला ह्या मुदांड मैफलीचा. कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही. धन्यवाद. सुरेश भट. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.